मावशी कसा पाव प्लेट हो?
300.
300. ओके चालेल.
एक शिंपली वडा लावून दे.
चलो ते आगरी महोत्सव जिथे आलो होता आपला समोरचा स्टेज आपल्याला पाहायला भेटतो इकडे. तिथून आपल्याला एंट्री करून आतमध्ये जायचं आहे. छान अशी, आणि आज खूप सारी गर्दी आपल्याला पाहायला भेटते. शनिवार आहे त्याच्यामध्ये. चला म्हणजे आपण आता एंट्री करतो आतमध्ये जाऊया. एंट्री खंडोबाचं पहिलं दर्शन आपण करून जाऊया आतमध्ये. हेलकोट हेलकोट जय मल्हार.
घ्यायचे आपल्याकडून आमदार सरांना विनंती आहे, आपण या आपल्या शुभहस्ते आपण हा सन्मान या ठिकाणी लगेचच संपन्न करू.
मंचुरियन पीठ पण आहे 50 रुपये. आणि एक आहे गावठी साधं कुलीत पीठ,
हे आपण तांदळाचं धुवून वगैरे
कोंबडी वडे.
धुतो मग दळतो तेच ना.
हो दादा हे हा मक्का.
चला अर्थातच आजच्या कार्यक्रमासाठी लाभलेले आपल्याला प्रमुख पाहुणे त्यांचा सगळ्यांचा यथोचित मान
ओके किती रुपये?
तांदळाच्या खिचा पापड आहे, डाळ भात वगैरे बनला तुम्ही याच्याबरोबर खाऊ शकता.
सन्मान वामन म्हात्रे फाउंडेशन आयोजित
नॉर्मल तिखट आहे, घरी लहान मुलं असेल तो ते सुद्धा खाऊ शकता.
अच्छा, एक 50ला एक, 60ला एक.
बदलापूरचा आगरी महोत्सव आणि या कार्यक्रमामध्ये सगळ्यांचा मान सन्मान या ठिकाणी आमदार सरांच्या शुभहस्ते
60ला एक, 100ला दोन आहे.
छान आहे.
आणि आपल्या आगरी समाज उन्नती मंडळाच्या अध्यक्ष यांच्या.
हे नाचणीच्या नळ्या आहे. ते कोणाचे आहे?
आगरी महोत्सवाला आल्याने खूप सारी गर्दी आपल्याला पाहायला भेटते इकडे. आगरी महोत्सव वामन म्हात्रे फाउंडेशन आयोजित 2025 याची आपल्याला पाहायला भेटते क्राऊड असा.
यासारख्या कार्यक्रमाच्या माध्यमातून जो चेहरा, जो आवाज मनामनात पोचलाय,
पुढे स्टेज आहे, तो स्टेजला जायला पुढे लय लांब आहे, छोटे छोटे दिसतात. आता आपण जाऊया खाण्याच्या सेक्शनमध्ये आगरी खानवाल व जत्रेमध्ये जाऊया आता.
परंतु या मंचावरती येण्यासाठी आपणा सगळ्यांना विनंती करेन साथ दिली आणि म्हणूनच बदलापूरच्या सुकन्येचा आवाज या मंचावरून आणि म्हणूनच जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया रेश्मा चतुरे यांचं.
आगरी खानवाल व जत्रा, चला. बापरे, क्राऊड सर्व इकडेच आहे. वा, खमंग वडापावचा वास आलाय, वडापाव. बापरे, सर्व. अच्छा, इथे काय? किती रुपये? 50 रुपयाला आहे. किती रुपये हो? 50 रुपयाला किती असतात? 6 असतात का? अच्छा, हे 50 रुपयाला 6 शॉर्टच असतात. हे बघा, ते शिश्याचे आहेत का? अच्छा, ओके. हां हां, लय छान, मस्त, लय भारी, छान, मस्तपैकी. चला, प्लास्टिक आहेत. बंदूक बघा कशी, गन भारी आहे, एक नंबर. हे किती रुपये रे? 50 रुपये. किती आहेत? 6. अच्छा, 50 रुपयाला 6 आहेत. पाटील घेते का? चला बघूया, काहीतरी खेळूया ना. हा, हे काय काय टाकून बघूया. चला, आम्ही एक डाय खेळतोय, बघूया. हे दे रे बाबा, एक डाय खेळतोय. काय कसं असतं सांग गेमचं काय?
6 बॉल डालने के बाद एक काउंट होगा, काउंट में बैनर का नंबर आएगा, इनाम मिलेगा.
हा, असं आहे का? ओके, 9 नंबर. जास्त कमीत कमी जास्त भेटेल तर का मोठी वस्तू काहीतरी आहे. अरे बापरे, सोनीची टीव्ही आहे. 36 नंबर पडले तर. हे तुझ्या हे काय मग दोन पाहिजे आता. हे काय आहे? हे काय आहे? आम्हाला चेंज कर, चेंज कर.
जाएगा जाएगा.
अरे काय असं काय? गंडवा गंडवी आहे, जाता नाही, दो बार ऐसा हो गया.
बॉल जाता ही नहीं, अरे होता भाई.
हे काय? हे चल, काय यार? किती रुपये?
100 का 15, 50 का 6, 50 का 6.
100 का 15, 50 का 6. ओके. काय काय भेटणार? साबणच आणि बिस्किटच आहे.
नहीं, जिसमें जाएगा उतना रुपया मिलेगा.
पैसा भी मिळता है.
हाँ, पैसा मिलेगा, जिसमें जाएगा उतना रुपया.
आई शपथ, नवीन काहीतरी आलंय. हा, बदलापूरच्या जत्रामध्ये नवीन आलाय काहीतरी. हा जो गोल गोल फिरतोय, चक्कर येईल, मोबाईल पडल तुझा तो खाली. एक नंबर आहे. काय आहे? किती ग्लास आहेत? 3, 4, 5, 5 ग्लासामध्ये 50 रुपये. किती? 50 रुपयाला किती? दोनच चान्स. अरे बापरे, 50 रुपये दोनच चान्स आहेत. सर्व ग्लास पडायला पाहिजेत खालती. नाही पडत ना? ताणून मारतो, ताणून. कोण खेळतोय? चला. अरे यार, पहिला मी आलो असतो तर. नाही ना? हा ना. 50 रुपयाला दोन, 50 का दो?
50 का 2, 30 का 1.
हा,
50 का 2, 30 का 1.
30 का एक. अच्छा, आणि याच्यात काय काय भेटतं बघा. हे बघूया सर, काय काय भेटतंय हे सर्व काय गोष्टी. हे दादा दाखव रे, ते हलका बोला. खेळतो आपण. 5 ग्लास 50. असं आहे का? आज समोरून जोरात मारलं का?
अरे नाही रे, भीती वाटते रे.
मध्ये मारायचा.
सब गिरना चाहिए क्या? ए बघ, बघ, रडायचं नाही. ओय, रडायचं नाही, रडायचं नाही. अरे हे बघ चालू झाले. होय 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 बाबू, भीती वाटते ना? नाही भीती वाटते काय? अरे
ए भाई.
लय छोटी मुलगी आहे बघा ना, स्टेअरिंग फिरवते इकडे. हाय हाय. होय अरे जबरदस्त ब्रेक डान्स आहे बघा ना, कुठून कुठे जातोय समजतच नाही. जाम भीती वाटते याच्यात. मस्त छान छान हे करतोय बघ ना. तर म्हणजे खाण्याच्या सेक्शनमध्ये आला. अरे बापरे, अशी गर्दी आहे ना इकडे, एक नंबर. कार्यक्रम कोण जास्त बघत नसेल मला वाटतं, पण एक खाण्याचा सेक्शन आहे ना इकडे फुल भरलं असं इकडे. Manchurian corner. Wow. नमस्ते बाबू, कसा आहे? अरे अरे वा, किती रुपये? 50. ओके, अजून काय रेट वाढले नाहीत, गेल्या वर्षीचेच रेट आहेत. हे बघ, ते बोलतो ते. त्याला मंचुरियन किती रुपये? 50 रुपयाला मंचुरियन ग्रेव्ही. थांब ना इकडे, तिकडे तिकडे थांब थांब थांब, हळूहळू दे. अरे हळूहळू दे ना. मस्तपैकी असं मंचुरियन ग्रेव्ही जबरदस्त 50 रुपयामध्ये एक प्लेट. तो मंचुरियन तिकडे तळतोय असं. आणि इकडे नूडल्समध्ये आहेत, हे व्हेज आयटम सर्व आहेत. मंचुरियनचा स्वाद घेतोय मस्त असा, गरम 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 गरम. अरे बाहेर पडेल हे. देशी आपल्याला संस्कृती आणि पुरणपोळी. मावशी कशी आहे हो? अच्छा 150 रुपयाला एक. तर हे बघा मस्तपैकी अशी 150 रुपये, 150 पुरणपोळी एक नंबर. केवढा मोठा तवा असा बघा ना. हा सही आहे. इकडे थालीपीठ इकडे किती रुपये मावशी? 150 रुपये. तर भाजींचे थालीपीठ मस्त छान आहे इकडे व्हेज मध्ये. करपलं का काय? गरीबाचा ढाबा काय काय आहे तिकडे बघूया आपण. बांगडा फ्राय आहे ते 120 रुपयामध्ये एक बांगडा आहे. सुरमई फ्राय 350 रुपये. बोंबील फ्राय आहे 200 रुपये. छान असं. हा कोण आहे? अच्छा मालकीन बाई इकडे येते. ओके सुरमई ना हो ताई? चिकन कोळीवाडा लय छान असा डिश आपल्याला इथं मस्त सजून बिजून ठेवलेलं आहे छान अशा. ही चिकन कोळीवाडा 200 रुपयामध्ये. आणि इकडे जवळ आहे सुकट चटणी 180 रुपये, बोंबील चटणी आहे 180 रुपये, जवळा चटणी 130 रुपये. आणि इकडे मुंडी 200 रुपये. ओके चला दादा कशी थाली इकडे? 350 मटन थाली आणि चिकन थाली 250 रुपये. आगरी खानावळमध्ये आपण आलो आणि आगरी खानावळमध्ये काय काय डिश आहेत ते बघूया आपण. इकडे मस्त अशी मिक्स मच्छी आहे ते 1000 रुपयामध्ये मिक्स मच्छी आहे. वेगवेगळ्या थाल्या आपल्याला लावून ठेवल्या आहेत. वजरी थाळी आहे ते 200 रुपये. ही वजरी थाळी, ही कशी थाळी आहे? वजरी झाले. वजडी कुठे दिसत नाही पण. दाल वजडे. अच्छा डाल वजडी. मटन थाली आहे ती 400 रुपये येत आहे. मटन ही 400 रुपये. चिकन थाली ते 250 रुपये. त्याच्यामध्ये मांजरे बिंजरे सर्व काही दिले तिकडे. 400 रुपये पापलेट थाली आहे. एक पापलेट मस्त छान असा आहे साधना. आणि छान छान आपल्याला पापलेट केवढी मोठी मोठी आहे. सुरमई बघ ना केवढे आहे ते फ्री केले आहेत त्याचे. खेकडा पण आहे इकडे मस्त छान असे.
एक नंबर स्वाद असा. मावशी कसा पापलेट हो? 300. ओके, अच्छा अच्छा, 300मध्ये. हॉटेलमध्ये आपण आलो आहे आणि इकडे वेगवेगळ्या थाली आपल्याला पाहायला भेटतात. एक नंबर अशी चिकन थाली इकडे दिलेली आहे 300 रुपये.
शिंपले वडे लाव.
सांगोती 300 रुपये. मच्छी थाली आहे ती 400 रुपये. सोलकढी त्याच्यावरती सर्व काही दिलेलं आहे इकडे मस्त छान छान.
एक शिंपली वडे लावून दे.
ताई नमस्ते, काय बोलतो बाकी? कोकणातून आलात?
हो, कोकणातून कुडाळातून इलो.
खाडीतला खेकडा आहे.
शिंपले कितीला आहे बघा जरा.
हां हां हां, तो आमच्याकडे असतो, तो पकडतात काय.
220 आणि 280.
अच्छा, ह्याची प्राईस 300 रुपये, त्याची 200 आहे, कमी आहे थोडी. चला एक नंबर, पुढे बघूया. हे बघा इकडे वजरी आहे, ते वजरी पाव 40 रुपये, जवला आहे तो 400 रुपये, आपले सॉरी 40 रुपये.
कुठे बसलात का तुम्ही? कुठे जायचंय? हे समोरच त्या प्लेटीत.
हा
अरे वा, एक नंबर चवतोय बघ ना कसला खमंग असा, एक नंबर.
मस्त.
हा हा हा, प्रॉन्स नाही प्रॉन्स.
कश्मीरी कबाब है,
अच्छा ओके, कश्मीरी कबाब कैसा है? 100 रुपये. कितना?
100 रुपये में 4।
ओके, अच्छा अच्छा अच्छा
ये रशियन कबाब है,
अच्छा, रशियन कबाब ओके. किती? 100 रुपये.
100 रुपये
ओके ओके ओके. आणि लॉलीपॉप आहे?
लॉलीपॉप है और ये चीज बॉल है, सब चिकन
नॉनव्हेज आहे, चिकन वाला
ओके ओके,
चिकन। ये चीज बॉल है।
हो सॉरी, मस्त, एक नंबर. इकडे त्यांचा रेसिपी चालू आहे जबरदस्त.
यहाँ अपना गाजर का हलवा है, पाइनएप्पल सूजी हलवा है और चिकन बिरयानी है।
हां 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 हां, ओके, अच्छा अच्छा. चिकन बिर्याणी का क्या रेट है?
180 लॉलीपॉप 180, 6 पीस।
180. ओके, 180. मोठी 1. तिथे मच्छीची बिर्याणी आपल्याला पाहायला भेटते. कोकम आहे इथे, मोहिते. अरे भारी आहे, 50 रुपये. आणि भाकरी आहे ती 50 रुपये, एक भाकरी 50 रुपये. हे काय, हे काय आहे?
केळी आहे ती, भरलेली केळी आहेत.
नाही काय भरलेली केळी. अरे बापरे, लय भारी आहे. नवीन काहीतरी आहे, भरलेली केळी.
नवीन आहे.
ही बिर्याणी आहे रावस बिर्याणी, 250 रुपये.
रावस बिर्याणी आहे.
आणि हा इथं मसाला पापलेट, बांगडा बिंगडा दिला. बांगडा आहे तो 150 रुपये मध्ये एक बांगडा फक्त. आणि पापलेट बघा, सुरमई, सॉरी सुरमई आहे ती, काय माहीत नाही किती रेट, किती माहीत नाही.
आला हे काय रावस आहे, ढोमा आहे ढोमा.
अच्छा डोमा आहे का? पण रावस वाटते, रावस लिहिलंय.
अरे रावस लिहिलाय तो ढोमा आहे.
अच्छा अच्छा अच्छा, ओके. खेकडा, हो एक नंबर खेकडा. हा समुद्री खेकडा आहे ना हे पण?
हा समुद्री खेकडा.
अच्छा, एक नंबर आहे बघा.
हे सोडे
पुढे फ्राय करतायत मस्त पैकी. वाव, हे सोडे.
सोडे
हा हा, जास्त होय.
फक्त व्हिडिओ काढणार सर. खाऊन ट्राय करा ना, एक खाऊन ट्राय करा ना.
काय बोलताय? नक्की करतो करतो. पुढे मस्तपैकी वाव पापलेट आपल्याला पाहायला भेटतात. रावतचे पण, म्हणजे सुरमईचे पण फ्राय. हा माय महोत्सव राजा ना. अच्छा ओके, वेसावा. अच्छा वेसावामधून आहेत. आणि लय भारी काय सुरमई केवढी मोठी बघ ना, किती साईज केवढे आहेत त्याचे.
खतरनाक. पापलेट पण बघ.
एक नंबर लय भारी. पापलेट पण लय मस्त केले ते, लय भारी आहे असं ना. किती जण बघा काय पाठीकडे काम करतात लोक असे. आणि इकडे फ्राय करण्याचं पण काम चालू भारी आहे.
बोंबील, हे बोंबील आहे तिकडे.
बोंबील आहे ते.
हा हे काय?
हा, कोलंबी सोडा.
अच्छा, मोठे मोठे आहेत रे.
माशाचे अंडे, माशाचे अंडे.
ही माशाची अंडी.
हे अंडे.
ओके,
तुला एक कवटं पाहिजे ना बाय?
चला ठीक आहे, मस्त. लेडीज सेक्शन मध्ये 20 रुपयाला कोणते पण घ्या, काय पण घ्या, 20 रुपये.
आणि हाच फ्रेश आपला मूड असाच
अरे वास येतो, तो परफ्यूम मारलाय.
असाच एक कलावंत येतोय. त्या कलावंताचा आवाज आपण मागील कित्येक वर्ष कित्येक वर्ष देखील आपल्याला तो आवाज फ्रेश वाटतोय.
अरे काय पाहिजे तुला? फुलाचा वास येतो, फुलांचा ना.
पुन्हा एकदा.
हे किती रुपये रे? आयला 300 रुपये आहे. बापरे, प्राइस बघा रे, 300 रुपये.